नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक चौसष्ट, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे बाराशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सतराशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहुरी. आवक सात, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चौदाशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. आवक तीनशे बावीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चौदाशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता. आवक बेचाळीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सतराशे पन्नास प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कल्याण. जात हायब्रिड, आवक तीन, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे तीनशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तीनशे पंचाहत्तर प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चारशे पन्नास प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल, आवक सात, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चौदाशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कामठी. जात लोकल, आवक सहासष्ट, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे दोन हजार साठ प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेवीसशे दहा प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे साठ प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई. जात नंबर एक, आवक एक हजार सातशे बत्तीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे सोळाशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती रत्नागिरी. जात नंबर एक, आवक अडतीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे प्रति क्विंटल.